नमस्कार, आपण लहान मुलांसाठी आज अंडा ऑमलेट बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक अंड घेतलेलं आहे, ते फोडून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी चिरलेला चमच्याभर कांदा टाकणार आहे. एक लहान टोमॅटो मी त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर मी त्याच्यामध्ये मिसळणार आहे. चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ मिसळायचं आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी अद्रक लसूण पेस्टही मिसळणार आहे. आता हे सर्व मी हे चमच्याने व्यवस्थित हलवून घेणार आहे. हे चमच्याने व्यवस्थित फेटून घ्यायचं. आपण टाकलेलं मीठ आणि अद्रक लसूण पेस्ट ही एका ठिकाणीच गोळा राहणार नाही. लहान मुलं सुद्धा हे ऑमलेट आवडीने खातात. तर आता आपण हे व्यवस्थित मिसळून घेतलेलं आहे. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम करण्यासाठी गॅसची जी फ्लेम आहे ती आपण फुल ठेवणार आहोत. आपला तवा गरम झालेला आहे. तर आता आपण आपल्या गॅसची फ्लेम जी आहे ती मध्यम करायची आणि त्याच्यावरती त्या तव्यावरती व्यवस्थित सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं. आता आपण हे ऑमलेटसाठी तयार केलेलं जे मिश्रण होतं ते आपण त्याच्यामध्ये टाकायचं. आता ऑमलेटसाठी आपण तयार केलेलं मिश्रण तव्यामध्ये टाकलेलं आहे. गॅसची फ्लेम मी मध्यमच ठेवलेली आहे. तर आता आपण त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. त्याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि त्याच्या मोकळ्या करून झालेल्या आहेत. आता आपण त्याला किती छान खरपूस भाजलं गेलेलं आहे. गॅसची फ्लेम आपण मध्यमच राहू द्यायची. आता ह्याला व्यवस्थित भाजू द्यायचं. हे जे ऑमलेट आज बनवून दाखवलेलं आहे मी, ते ऑमलेट मी लहान मुलांसाठी बनवलेलं आहे की लहान मुलांना आपल्या तिखट जमत नाही म्हणून त्यांच्यासाठी हे ऑमलेट मी तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे. पहा किती छान झालेलं आहे ऑमलेट. या ऑमलेटला व्यवस्थित पालथं उलटं करायचं. पहा आपलं ऑमलेट तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची आणि आपलं ऑमलेट आपण काढून घ्यायचं. हे पहा, तर आपलं हे ऑमलेट तयार झालेलं आहे. आपणही मी सांगितलेल्या पद्धतीने लहान मुलांसाठी ऑमलेट बनवून पहा, ते आवडीनेच खातील. आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.